अगं लाजू नको ना.
तर तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता 9:30 वाजत आले, माझं घरातलं सगळे कामं आवरले, सईचे पप्पाही ड्युटीला गेले. तर आता मम्मीकडे चालले, कारण महालक्ष्मीची तयारी चालू आहे. तर घरातलं आवरायला काढले मम्मीने, तर तिला थोडी हेल्प. तर चला, बाय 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 बाय. हां,
ठीक है आबा, चलो.
अजून हो हो, बाय बाय. हो, बाय बाय. हो हो हो. बघितलं ना सईने मला काय काय आणायला लावले, भरपूर मोठी यादी देती, हे आण ते आण. आणि आता मी मम्मीकडे आले तर मम्मीचे किचनमधले ना भांडे वगैरे घासून झाले होते, काकी होती सोबत, दीदी होती. तर मी आल्यानंतर हॉलचे सगळे काही फर्निचर पुसते, सगळं स्वच्छ करते, सगळा पसारा काढलेला होता. आणि मम्मीचे सगळे काही भांडे वगैरे बाहेर घासून सुकण्यासाठी टाकलेले होते. आणि मम्मीची इथं किचनची क्लिनिंग चालू होती. किचनमध्ये पण ट्रॉल्या वगैरे फर्निचर वगैरे सगळं काही असतं, ते सगळं काही क्लीन करावं लागतं, पुसावं लागतं. आणि मी म्हटले मी हॉलची क्लिनिंग करते, कारण म्हणजे किचन आणि बेडरूम तर नंतर आवरणार होतो. आणि तुम्हाला देवघरही दाखवायचं आहे, पण वेळच नाही आहे, त्यामुळे तर लवकरच येईल तोही व्हिडिओ. तर बाथरूम म्हणजे किचनच्या शेजारी टॉयलेट आणि बाथरूम आहे, तेही मस्त तिथलीही विंडोज मम्मी घासत होती, स्वच्छ करत होती, सगळं काही पाण्याने स्वच्छ करून घेतलं. दीदीही होती हेल्प आम्हाला आणि बाबा पण आलेले होते, बाबा बसलेले होते. आमचे चाललं होतं आवरावर, कारण तर जवळच आता आपण महालक्ष्मी येत आहे आणि घर जेव्हा आपल्या घरी देव येत आहे, गणपती बाप्पा महालक्ष्मी, तर घर तर स्वच्छ केलंच पाहिजे. तर म्हणजे मम्मीचं घर मम्मी नेहमी थोडं थोडं स्वच्छ करतच असते, त्यामुळे एवढं जास्त काही लोड एकखटी येत नाही. पण सगळे काही भिंती वगैरे पाणी वगैरे मारून घेतलं, सगळे काही क्लीन करून घेतलं. आणि वॉशिंग मशीन आहे त्यामध्ये पण आहे ना कपडे धुण्यासाठी टाकलेले होते, ब्लँकेट वगैरे. तर कपडे धुण्याचं काही टेन्शन नाही, वाळण्याचंही टेन्शन नाही, मशीन असल्यामुळे पटकन वाळूनही जातात. आणि आज थोडंसं ऊन पण पडलेलं होतं ना, तर भांडे पण मस्त वरती टेरेसवरच घासले ना, त्याच्या सुकण्यासाठी ठेवलेले होते. आणि आमचं चाललं होतं धुण्या चुन्याचं घर सगळं काही स्वच्छ करण्याचं काम. तर अशी काही आमची क्लिनिंग. तर कसं वाटतोय व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या कोणी त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना, त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
तर बऱ्याच ताईंनी मला सोफ्याबद्दल पण विचारलं होतं, मी मागे शेअर पण केलेलं होतं, पण बजेट वगैरे ना तर सगळं फर्निचर एकखट्टी केलेलं होतं ना, मग असं सपरेट सोफ्याचं किती आहे तर ते ना पुन्हा आमचं फर्निचरचं थोडं काम आहे ना, तर ते फर्निचरवाले आले का तेव्हा विचारेल आणि तुम्हाला सांगेल. आणि हे बघा, हे डॉवर केलेले आणि हे पूर्णपणे काढता येतात आणि खालचं आपल्या सोफ्याखालचं सगळं काही स्वच्छ करता येतं. ते सगळे काही डॉवर मी बाहेर काढले आणि त्याखाली आपली धूळ गेलेली असते, कारण घर झाडताना रोजचं आपण डॉवर काही पुढं घेत नाही. तर घर झाडताना आज पूर्णपणे मी क्लीन केलं, पुसून वगैरे घेतलं आणि पुन्हा लावून दिलं.
शिल्लक आम्ही सार जास्तच करतो कारण सगळ्यांना आवडतो. आता आम्ही जेवण करतो आणि मस्त चकाचक घर झालेलं आहे, लाईट गेलेलं आहे. हे बघा सगळं काही सगळं फर्निचर मस्त आहे ना पुसून घेतलेलं आहे. आता अंधार आहे थोडंसं घरामध्ये. आणि भांडे वगैरे मम्मीने मी यायच्या दोघं घासलेले होते, काकी होती, दीदी होती, बहिणी होत्या सोबत. हे बघा इथं काही सुकते आहे भांडे, काही लावून दिले. तर आता आमचं घरातलं सगळं आवरलंय, आमचं घरातलं आवरलंय आता आणि आम्ही आता जेवण करू.
जेवण झाल्यानंतर आराम झाला. 4 वाजता लोणारवाडीची मावशीही आली. तर आम्ही मार्केटमध्ये आलो आहे. तर गणपती पण बघायचे होते आणि आपल्या महालक्ष्मीने साड्या घेतल्या. पण महालक्ष्मी जेव्हा बसतात दुसऱ्या दिवशी त्यांना जेवण पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक केला जातो. तर दुसऱ्या दिवशी ना सुहासनही जेव घातल्या जातात 2, तर त्यांना साड्या घ्यायच्या होत्या. नाशिकला गेलो पण आमच्या लक्षातच नाही आलं. तर इथे सिन्नरमध्ये आलेलो आहे आम्ही साड्या बघण्यासाठी. आणि अर्चना मामी पण होत्या आमच्यासोबत, कारण त्यांना पण घ्यायची होती साडी. तर आता हरतालिका आहे ना, हरतालिकेसाठी त्यांनाही घ्यायची होती चंद्रकोरमध्ये. तर आता आम्ही चंद्रकोरच साड्या बघत होतो, कारण माझी साडी सगळ्यांना खूप जास्त आवडली. तर एका शॉपमध्ये बघितलं, तिथे काय आम्हाला आवडली नाही. पुन्हा आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये चाललो आहे, कारण आवडेल तीच गोष्ट घ्यायची ना. तर इथे होत्या छान छान साड्या. इथं सगळ्या काही साड्या आम्ही खरेदी केल्या आणि खरंच खूप मस्त मस्त साड्या आहेत. ते तुम्हाला साड्या कोणत्या घेतल्या आहे, काय घेतलं आहे सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण वेळ झाला होता, कारण आम्ही त्यानंतर गणपतीही बघायला गेलो होतो. कारण अजून माझा गणपती मला बुक करायचा बाकी होता, म्हणजे चिठ्ठी टाकायची बाकी होती त्यामुळे. आणि खरंच खूप छान छान आणि मस्त चंद्रकोर साड्या आलेल्या आहे, खूप भारी आहे. ही बघा माझ्यासारखीच आहे वाईन कलरमध्ये, तर ती पण खूप मस्त होती. आणि अर्चना मामींनाही आवडल्या होत्या, तर त्या बघत होत्या, ती हातात आहे ती त्यांनाही घ्यायची होती, पण त्यांनीही नंतर चंद्रकोरच घेतली आहे. तीही तुमच्यासोबत शेअर करेल कोणती घेतली आहे. तर ह्या साड्या पण आहे ना मावशीने दोन म्हणजे महालक्ष्मींसाठीच घेतलेल्या आहे, जी मम्मी दाखवते तुम्हाला ती. तर म्हणजे मावशीच्या गावाला पण आहे ना एका ठिकाणी ना महालक्ष्मी बसतात, तर त्यांच्यासाठी मावशीने घेतली. आणि हे बघा मामींना दोन्ही साड्या खूप जास्त आवडल्या होत्या आणि त्या विचारत होत्या आम्हाला की कोणती छान वाटते, तर तुम्ही पण सांगा कोणती छान वाटते. मला तर चंद्रकोरच आवडली आणि चंद्रकोर आम्ही घेतली आहे.
कारण ती आता न्यू फॅशन म्हणजे ट्रेंड चंद्रकोरचा आहे ना, त्यामुळे. आणि हे डिझायनर साड्यांमध्ये हे पॅटर्न होत्या, पण आम्हाला डिझायनर साड्या काही घ्यायच्या नव्हत्या, पण बघत होतो आम्ही तर, कारण म्हणजे सुहासिनींसाठी बघत होतो, पण आम्हाला चंद्रकोरच आवडली. तर आम्ही खूप छान मस्त साड्या घेतलेल्या आहे सुहासिनींसाठी पण चंद्रकोर, तर तेही तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता आम्ही गणपती बघण्यासाठी आले. कल्याण लोणारवाडीच्या मावशीलाही गणपती चिठ्ठी टाकायचं होता, बघायचे होते, तर तिलाही लालबागचा राजा बघायचा होता. तर आम्ही खूप मार्केट फिरलो आणि आता आम्ही शालीमारला एवढं फिरलो तरी आमची खरेदी काही संपत नाही आहे. भरपूर डेकोरेशनच्या वस्तू घेतोय आणि खरंच खूप छान असं आमचं गणपती बाप्पांचं डेकोरेशन होणार आहे. तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आमच्या सिन्नरमध्ये पण आहे ना, तर मागे मी आली ना तर गाळ्यांमध्ये गेलेली होती या मागेच, आणि तो एवढं मोठं म्हणजे खूप मोठं पटांगण आहे, इथं भरपूर गाळे आहे आणि खूप छान छान गणपती आलेले. तर म्हटले आता तर आपण चिठ्ठी टाकूनच जाऊ गणपतीसाठी. आणि त्यानंतर मम्मीसोबत आलेली होती मी. आणि हा हे बाप्पा मला खूप जास्त आवडले, यामध्ये अष्टविनायक आहे. तर म्हणजे त्या मागे आहे ना, तर तिथे अष्टविनायक आहे गणपती. आणि खरं मला बालगणेश बघायचं होतं, पण मला जशी मूर्ती हवी ना तशी काही भेटतच नव्हती. तर मी खूप वेळ मम्मी मावशीन त्यांच्यासोबत फिरले, गणपती बाप्पा बघितले. आणि घरी आल्यानंतर सईला सांगितलं, सईला फोनमध्ये दाखवलं, तर सईने पुन्हा मला गणपती बाप्पा बघण्यासाठी नेलं. आणि सई कशी बडबड करत होती ती गणपती बाप्पांसोबत, सगळं काही व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. घरी जाताना मी इथेच आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी आलो. तर पुन्हा आता आम्ही गणपती बाप्पा बघण्यासाठी आलो. हे बघा सईला घेऊन, आणि सईची बडबड खूप जास्त, हे बाप्पा घे घरी, ते बाप्पा घे घरी, लगेच घे, तुम्ही नुसते बघताय. तर आम्ही भरपूर शॉप होते ना, तर म्हटलं सगळे शॉप बघू, जिथे आवडेल तिथे आपण गणपती बाप्पा चिठ्ठी टाकू. तर सई म्हणायची तुम्ही सारखे फिरताय, गणपती बाप्पा घ्यायचाच घरी, घ्यायचाच घरी, अशी खूप जास्त बडबड करत होती. तिला आम्ही अजिबात खाली सोडलं नाही, कारण ती गणपती बाप्पा डायरेक्ट उचलून घ्यायची त्यामुळे. तर चला आमचे ही सिन्नरचे गणपती बाप्पा कसे, तर छान छान मूर्ती आहे, खूप जास्त शॉप आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. घ्यायचाच आहे अगं, बघून येऊ आपण, मग घेऊ ना शनिवारी. तुला कोणता गणपती बाप्पा आवडला? हा आवडला. हात नको लावू, हात नको लावू. काय हे घ्यायचंय? हात नाही लावायचं फक्त. खाली पण आहे का ग गणपती? खाली पण आहे का?
हॅलो चालेल चालेल.
घ्यायचंय का आपल्याला?
राहू दे, राहू दे, चल.
राहू दे, शनिवारी शनिवारी.
हा, आपण नंतर घेऊ, नंतर नंतर आपण जाताना घेऊ, जाताना जाताना घेऊ ना आपण.
अजून बघायचे, खूप बघायचे सई.
हो, आता बघू ना.
बघितलं ना कसं करत होते, तिला खाली सोडलं एका शॉपमध्ये, मला खाली उतरायचं तर उतरवलं तर लगेच गणपती बाप्पा घ्यायचेच आणि सोडायला काही तयार नाही. सगळे गणपती बाप्पा तिला घरी घ्यायचे होते, तर तिला म्हटलं की शनिवारी घ्यायचे. तर त्यानंतर मम्मीकडे गेलो तर मम्मीने विचारलं तिला की सई गणपती बाप्पा घेतले का? ती म्हणती पप्पांना सुट्टी असली का मग घ्यायची. मी तिला सांगितलं ना शनिवारी पप्पांना सुट्टी असते तर तेव्हा आपल्याला गणपती बाप्पा घरी आणायचे. तर आता ती ते लक्षात ठेवते आणि सगळ्यांना काही सांगते. आणि हे बघा खूप मोठा असा परिसर आहे आणि खूप शॉप आहे गणपतीचे, तरीही अजून ना म्हणजे गाड्या येत होत्या, गणपती बाप्पा सगळे काही गाड्यात भरून येत होते. तर एका शॉपमध्ये आम्हाला एक मूर्ती आवडली होती, तर चला आम्ही कोणता गणपती बाप्पा घेतला आहे तर तुम्हाला पुढे समजेलच.
पाणी चांगलं नाही राहत.
पाणीपुरी द्या तिथं, पाणीपुरी ते पाणीपुरी, पाणी द्यायला तर पाणीपुरी, पाणीपुरी, ये पाणीपुरी चीज.
काय बोलते तुला तरी कळतंय का?
चीज चीज चीज
<laughs>
कोणती पाणीपुरी खायची आहे?
चीज चीज पाणीपुरी.
पाहिलं का, सगळं माहिती आहे सईला.
चीज पाणीपुरी.
Okay okay
panipuri, panipuri.
Okay.
Panipuri.
बघितलं ना किती बडबड करते. तर चला व्हिडिओ आवडला का व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.